श्री गुरु वे वेनमहा अध्याय अठ्ठेचाळीस श्रीपादांचे स्त्री पुरुषांना संबोधन श्रीपाद प्रभू प्रत्येक गुरुवारी पंचदेव पहाड येथे सत्संग करीत असत श्रीपाद प्रभू कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत जात त्यांची पावले ज्या ज्या ठिकाणी पडत त्या त्या ठिकाणी एक एक पद्म विकसित होत असे त्या पद्मावर श्रीपादांच्या पाऊलांचे चिन्ह उमटत असे ते कसे घडायचे हे मानवाच्या सीमित बुद्धिलान उलगडणारे एक कोडेच होते एवढेच नव्हे तर पाण्यावरून चालत जाणे हा सुद्धा एक अद्भुत विषय होता थोडे दिवस हे सर्व पाहणायांना आश्चर्य वाटत असे परंतु काही काळानंतर लोकांना श्रीपादांची ती साधारण लीला वाटू लागली श्रीपाद प्रभू कृष्णा नदीतून आल्यावर सर्व भक्त त्यांचे भव्य स्वागत करीत असत सायंकाळपर्यंत सत्संग चालू असे नंतर ते कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत ती पार करून पैलतिरी जात त्यावेळी भक्त मोठ्या श्रद्धाभावाने त्यांचा जयजयकार करी रात्रीच्या वेळी ते एकटेच कुरुगड्डी येथे राहात पंचदेव पहाड आणि कुरुगड्डी यांच्यामध्ये कृष्णा नदीचे पात्र आहे प्रत्येक शुक्रवारी ते विवाहेच्छुक कन्यांना सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देत महिला हयकुंड दे श्रीपाद प्रभु स्वतःपेक्षा मोटा महिला अम्मा सुमती अथवा अम्मा अन्सुया तल्ली असे संबोधित पेक्षा लहान स्त्री अम्मा वासवी कि अम्मा राधा अम्मा सुरेखा अशा नावाने बोलवित पेक्षा वयाने मोठे पुरुषांना तेहिया कि नायना असे संबोधित त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या मुलांना अरे अब्बी किंवा बंगारू या नावाने बोलावीत त्यांच्या आजोबांच्या वयाचे असलेल्या वृद्धांना ताता असे बोलावीत स्त्रियांना अम्ममा असे संबोधित श्रीपादांचे नित्य कार्यक्रम आणि दरबार सत्संग गुरुवार आणि शुक्रवारी होणारा सत्संग श्रीपादांच्या इच्छेनुसार कधी कुरुगड्डीस होई तर कधी पंचदेव पहाडावर रविवारी होणाऱ्या सत्संगात श्रीपाद प्रभू अत्यंत गहन अशा योगविद्येबद्दल चर्चा करी त्यानंतर दर्शनाला येणाऱ्या भक्तांना क्षेम कुशल विचारून त्यांच्या अडचणी प्रश्न मोठ्या प्रेमभावाने सोडवीत आणि अभ्यवचन देत सोमवारच्या सत्संगात पुराणातील कथा सांगत त्यानंतर भक्तांच्या समस्येचे निराकरण करीत मंगळवारचा सत्संग उपनिषदाचा बोध करण्यासाठी असे यानंतर भक्तांच्या वैयक्तिक समस्यांची चर्चा होऊन त्यावर उपाय योजना सांगत बुधवारी वेद आणि वेदांचा अर्थ विवरण करून सांगण्यात येत असे गुरुवारी गुरुतत्वाबद्दल विवेचन असे यानंतर भक्तांच्या आधीव्याधी श्रीप्रभू मोठ्या शांतपणे ऐकून घेऊन त्याचे निराकरण करण्याचा उपाय सांगत या दिवशी विशेष स्वयंपाक करून सर्वांना पोटभर सुग्रास भोजन असे या जेवणाचे वैशिष्ट्य असे की श्रीपाद प्रभू पंक्तीत स्वत काही पदार्थ वाढीत असत काही भाग्यवंतांना त्यांच्या हाताने घास देत त्यांच्याकडे अन्नधान्याचा किंवा धनाचा कधीच अभाव नसे शुक्रवारच्या सत्संगात ते श्रीविद्येबद्दल बोध करीत आणि सर्वांना विधीपूर्वक हळकुंडाचा प्रसाद देत शनिवारी शिवाराधना महात्म्याबद्दल बोध करीत श्रीपाद प्रभुचा का सत्संग लाभलाते खरोखर धन्य होत प्रभु से भक्त भाजीपाला ज्वारी रागी वगैरे अपने शेतात पिकले धान्य आी दर रोज भक्तान्व अन्नदान असे परंतु गुरुवारी विशेष स्वयंपाक केला जाई। त्या दिवशी सर्व पदार्था बरोबर एक केले जाई, ते सर्व भक्त प्रसाद रूपाने वाटले जात असे श्रीपादांचे हृदय लोण्यासारखे अत्यंत मऊ होते त्यांना भक्तांची दुहखे पाहवली जात नसत त्यांच्या सत्संगात आलेला दुहखी श्रोता जाताना अत्यंत आनंदाने घरी जात असे श्री दत्तात्रेयाच्या दत्तपुराणाचे पारायण करणाऱ्या भक्तांना श्रीपादांचा तत्काळ अनुग्रह होत असे अशी ही श्रीप्रभूची मायाकोटी मातेच्या प्रेमापेक्षा अधिक असे रात्रीच्या वेळी कुरुगड्डीस राहण्याची कोणासही परवानगी नसे परंतु माझ्याबरोबर आलेल्या वृद्ध संन्याशास श्रीपाद प्रभूंनी राहण्याची संमती दिली मला सुद्धा रात्री कुरुगड्डीस रहा असे श्रीपाद प्रभूंनी सांगितले दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभूंनी त्या संन्याशास काशीस जाण्याचा आदेश दिला व अंतकाळापर्यंत तेथेच राहण्यास सांगितले स्वयंपाकाची भांडी घासणे स्वयंपाक करणे येणाऱ्या भक्तांची सर्व प्रकारे व्यवस्था ठेवणे ही माझी कामे होती दरबारात कोणत्याही वेळी भक्त आल्यास त्याला जेवण मिळत असे जे भक्त घरी जेवण करून आलेले असत सुद्धा प्रसाद म्हणून भोजन घ्यावेच लागे ज्यावेळी शिजविलेले अन्न कमी असून जास्त लोक जेवणास आले असतील त्यावेळी श्रीपाद प्रभू आपल्या कमंडलूतील भोजन पदार्थावर सिंचन करी त्यावेळी ते पदार्थ आलेल्या सर्व भक्तांच्या भोजनानंतरही शिल्लक राहात याप्रमाणे श्रीपादांनी अनेक लीला केल्या रात्रीच्या वेळी अनेक देवता कुरुगड्डीस विमानाने येत आणि श्रीपाद प्रभूची सेवा करी सकाळ होताच ते महाप्रभूचा आशीर्वाद घेऊन स्वस्थानी जात काही वेळा हिमालयातून काही योगी येत ते सुद्धा कृष्णेच्या पाण्यावरून चालत येत त्यांचे देह अत्यंत कांतिमान आणि दैदिप्यमान असतं या योग्यांना श्रीपाद प्रभू स्वतः जेवण वाढी श्रीपादांचे जेवण म्हणजे मुठभरच असे ते व्याचे तांदूळ असोत किंवा ज्वारीचा भात असो किंवा रागी संकटी असो त्यांच्या भक्तांचे पोट भरले की त्यांना स्वतःचे पोट भरल्याची संतृप्ती प्राप्त होत असे रविदास नावाचा एक रजक होता त्याला श्रीपादांचे वस्त्र धुण्याचे महाभाग्य प्राप्त झाले होते परंतु श्रीपादांच्या दर्शनानंतर सुद्धा वाईट प्रवृत्ती त्याला त्रास देत होत्या त्यांच्या निवारणासाठी श्रीपादांच्या चरणांचाच आश्रय घेतला श्रीपाद प्रभू सांगत असतं की पितरांचे विधियुक्त श्राद्ध केल्यास त्यांना शांती लाभून मुक्ती मिळते वर्णातील सर्वांना त्यांच्या धर्मकर्माप्रमाणे फळ भोगावे लागते त्यात पक्षपाती दृष्टी नसते आज मिळालेली सुसंधी नेहमी मिळेलच असे नाही माझ्या पुढच्या अवतारात मला थोडे कठीण प्रवर्तन करावे लागेल कित्येक जन्माच्या पुण्यफळाने श्रीपादाचे दर्शन लाभते अशा आलेल्या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्याव्यास हवा या संधीचा उपयोग केल्यास कित्येक जन्मापर्यंत सद्गुरूंचे दर्शन होणे कठीण आहे या विशाल प्रपंचात ज्या युगामध्ये एक लाख पंचवीस हजार महासिद्ध पुरुषात त्यांचा अंशमात्राने राहणाऱ्या भक्ताला त्यांचा आश्रय मिळून अनुग्रह प्राप्त होतो व त्याच्याद्वारेच या सृष्टीला या भक्तांचाच आधार असतो श्रीपादांच्या केवळ स्कल्पाने सृष्टीची निर्मिती स्थिती आणि लय होत असते भक्तगण जेव्हा गुरुंना श्रद्धाभावाने नमस्कार करतात तेव्हा गुरु तो नमस्कार आपल्या स्वतःच्या गुरूंना पोहोचवितात याप्रमाणे आपण आपल्या गुरुंना केलेला नमस्कार गुरूंना पोहोचतो देवांना जरी आपणावर राग आला असला तरी गुरु त्या क्रोधापासून आपले रक्षण करतात प्रत्येक शिष्याला गुरूंचा आशीर्वाद लाभतो गुरुच्या आराधनेने इहलोक आणि परलोक दोन्हीची प्राप्ती होते श्रीपाद प्रभूचे सारे शिष्य सात्विक भावाचे होते हृदयात भगवंताचे नामस्मरण करीत कर्माचे आचरण कुरुगड्डीचा विशेष महिमा नित्यक्षेत्रासारखा आहे येथे असलेले दैवत जागृत स्वरूपात आहे या क्षेत्रात अनेक देवता महर्षी महापुरुष वेश बदलून येऊन गुप्त रूपाने राहतात येथे त्यांचे स्थान ठरलेले असते हृदयामध्ये देवाचे नाम भरून सदाचरणाने राहून विहित कर्म करीत रहावे असे श्रीपाद प्रभू आपल्या भक्तांना सांगत प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे वर्तन करून त्या पूर्वीच्या पापाचा क्षय करून त्यानंतर पुण्यकर्म करून त्याचा कर्ताभाव स्वतःकडेन घेतल्यास त्या, त्या कर्माचे शुभफल प्राप्त होते श्रीपाद प्रभूंच्या या दिव्यवचनाचे पालन केल्यास आपली जीवन नौका या सुलभतेने पैलतिरी जाई श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो